नमो बुद्धाय, जय भीम. मला यूट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. तर कसे आहात तुम्ही सर्वजण? आशा आहे की तुम्ही सर्वजण ठीक असाल, मजेत असाल, एकदम स्वस्त आणि मस्त असाल. तर मस्त पावसाळ्याचे दिवस चालू झाले, मिरगाचा महिना चालू झाला, मस्त पावसाळ्याचे दिवस चालू झाले. आणि त्याचसोबत जसं की मी मागच्या व्हिडिओ टाकलं होतं की मी 8 दिवस झाले ताईच्या घरी आहे, ताईच्या घरचा एक व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर केला. तर आज ताईच्या घरून आम्ही फायनली घरी येणार होतो. आता थोडंसं 2 दिवस आधीचा व्हिडिओ आहे हा, पण जर एडिट करायला मला टाईम भेटला नाही म्हणून मी आत्ता एडिट करू राहिली. तर येताना म्हटलं तुम्हाला अकोल्याचं दर्शन द्यावं, कारण अकोल्याचा हा सगळ्यात फेमस रोड आहे, चौक आहे, सगळ्यात फेमस आहे अकोल्याचा. तुम्हाला जर आठवत असेल की हा रोड कुठचा आहे, म्हणजे अकोल्यात नेमकं कुठचा आहे, तर कोणता चौक आहे हा, तर मला कमेंट करून नक्की सांगा. आणि त्याचसोबत तुम्ही मला व्हिडिओ कुठून पाहता, कोणत्या शहरातून पाहता, कोणत्या गावातून पाहू राहिले याबद्दलही मला कमेंट करून नक्की सांगा, जेणेकरून मला समजेन की मला व्हिडिओ कुठपर्यंत पोहोचले. आणि त्याचसोबत विषय असा झाला की आज अर्जंटमध्ये घरी जायचं होतं म्हणून आशूचे बाबा आले होते घ्यायले. तर त्याचं असं म्हणणं झालं की म्हणजे पाणी चालू झालं, पाऊस चालू झाला चांगलाच, तर आपण पेरणं करून घेऊ. आणि बियाणं सगळं घरी आणून ठेवलं होतं त्यानं, मी मागच्या व्हिडिओ टाकली होतं एका, तर बियाणं त्यानं घरी आणून ठेवलं होतं, एक 8-10 दिवस झाले होते घरी आणून ठेवलं, पण पाणी नव्हतं चालू म्हणून थोडंसं पेरण्याचं मागं राहिलं होतं. आता इथं म्हणजे अकोल्यातून आम्ही निघालो गौरक्षण रोडनं. <laughs> तुम्हाला आता ह्या रस्त्याबद्दल मी सांगून देतो की हे गौरक्षण रोड आहे. हा गौरक्षण रोडनं आम्ही निघालो होतो. शिवनीत जायचं होतं आम्हाला, म्हणजे गौरक्षण रोडून क्रॉस करून आम्हाला शिवनी शिवरमध्ये जायचं होतं, कारण माझे जे सासू आहेत ते तिथं थांबल्या होत्या शिवनी शिवरले. त्याच्या म्हणजे मामाची पोरगी तिथं राहते, तर मग त्याच्या घरी ते भेटीसाठी म्हणून गेल्या होत्या, तिथं थांबेल होत्या ते. तर मग त्याईले घेऊन म्हणजे तिथून शिवनीतून त्याईले घेणं आणि तिथून म्हणजे मला ननदच्या घरी सोडवणं एवढं आम्हाला काम होतं, एक अर्ध्या तासाचं काम होतं आम्हाला. तर तेवढं तेवढं केल्यानंतरच मग आम्हाला घरी जायचं होतं. तर समोर व्हिडिओत तुम्हाला दिसी नाही, एका व्हिडिओत अजून तुम्हाला दिसी नाही की सासूबाई बी एका व्हिडिओत आहेत आमच्यासोबत गाडीवर. पण अकोला जसं की मला माहेर आहे, जास्त लय दिवस झाले म्हणजे असं अकोल्यात आलं म्हणजे अकोल्यात जाणंच होत नाही, म्हणजे अकोल्याच्या बाहेरूनच आमच्या गावाचा रस्ता निघते, तर मग त्याच रस्त्यानं जाणं आणि त्याच रस्त्यानं येणं. पण मूर्तिजापूर क्रॉस करून आमच्या गावापर्यंत आम्ही जात असतो, म्हणजे अकोल्यात जायचं आम्हाला काम नाही. अकोला थोडंसं 10 किलोमीटर समोर राहते आणि 10 किलोमीटरच्या आधीच मला माहेर येते. तर म्हटलं चला जाऊया, अकोल्यातही जाऊन येऊ आपण थोडंसं, म्हणजे थोडंसं मला काम होतं. तर अकोल्यात गेलो आम्ही आणि तिकडूनच डायरेक्ट शिवनी शिवर मार्गे आम्ही बोरगावले जाणार होतो. तर थोडंसं व्हिडिओ तुमच्यासाठी म्हणून हा शूट केला होता. तर इथं आम्ही सासूबाईला घेऊन निघालो होतो, पण वेळेच्या आत जायच्या आधी पण आम्हाला पावसानं म्हणजे पाण्यानं चांगलाच दडाका दिला ठेवून. पाणी चालू झालं होतं जोरात आणि आशू सोबत होता, त्या कारणानं मग आम्ही पाण्यात समोर गेलो नाही, कारण मग एक वेळा पाणी चालू झालं मग गाडीवर असतो, हवा लागते, अजून लेकरू बिमार पडीन, ताप येईन, त्या उद्देशानं आम्ही मग थोडा वेळ तिथं थांबलो. तर हा जो रोड आहे हा शिवनी शिवरचा रोड आहे. तुम्हाला जर ओळखीचा असेल तर मला कमेंट करून नक्की सांगा. तर शिवनी शिवरचा हा रोड आहे. थोडंसं शूटिंग म्हणजे शूट करणं थोडंसं अस्तव्यस्त झालं, तेवढं प्लीज माफ करा. आणि त्याचसोबत मग गाडी साईडले असे आशूच्या बाबांना लावली होती. आशू ओला होईन म्हणून इथं साईडले येऊन उभं राहिलं होतं. एक बँक होती तिथं, तर बँकेपाशी येऊन उभं राहिलो होतो आम्ही. आणि आशूचे बाबा तिथंच थांबले होते. ते म्हटलं तुम्हीच थांबा, तुम्हाला थंडी लागते, मला नाही लागत, म्हणून ते उभे होते. आता एक ॲक्सिडेंट झालेली गाडी अशी अशी समोरून चालली होती. तर जाण्याचा उद्देश हाच होता, लवकर जाऊ बा आपण घरी, लवकर गेलं तर पेरणं होईल, कारण आमच्या वावराच्या आजूबाजूचे जे पेरणात ते पेरणं झाले होते. आम्ही जाताना पावसाचं वातावरण म्हणजे पाण्याचं वातावरण कंटिन्यू सुरू होतं. आशूला एकदम पूर्ण पॅक करून आम्ही नेलं होतं, असं समजा आता पूर्ण पॅक करून नेलं होतं. त्याला पाण्याचा एक थेंबही लागू दिला नाही, त्याला हवाही आम्ही लागू दिली नाही, एवढ्या काळजीपूर्वक त्याला आम्ही घरी घेऊन आलो होतो. तर इथं बोरगावचा रस्ता म्हणजे बोरगाव हायवेचा हा रस्ता आहे. आणि सासूबाईला बोरगाव म्हणजे जिथं माझी नणद राहते त्याच्या घरी तिथं त्याला सोडवलं आम्ही. आम्ही दोघं तिथून घरी आलो होतो आमच्या घरी, कारण दुसऱ्या दिवसचं होतं पेरणं. आता पेरणं होतं म्हणून आम्हाला अर्जंटली यायचं होतं. तर आता पाण्यात एवढं ओलं होऊन आल्यावर भजे तर बनतातच, बनत आहे ना यार. तर थोडेसे भजे काढले होते घरी आल्यावर, कांदे भजे, आणि तेच कांदे भजे खाऊन आम्ही झोपलो होतो.
तुम्हाला अशीच करते ना कांदे भजे. आई ते ना.
वर मग स्वयंपाक केलाच नाही. आता दुसरा दिवस, दुसऱ्या दिवशी जे आम्हाला पेरणं करायचं होतं, जसं की मी बोलली, तर पेरण्यासाठी सकाळीच, म्हणजे सकाळी तर नाही पण पहिले सकाळी आशूच्या बाबांनी जेव्हा विचारलं तर म्हणले की नाही आज पेरणं नाही, आज कॅन्सल झालं, काहीतरी ती पण नाही भेटली असं तसं सांगितलं. मग मी निवांत होती, तर मग अचानक अर्ध्या तासात येऊन त्यानं मला सांगितलं की नाही आज पेरणं आहे, पेरणं आहे न वावरात जोडी गेली, ती पण गेली. तर अरे म्हणले एवढ्या लवकर गेली तर मग कसं, पहिल्यांदा वावरात जर जात असले, बैलजोडी जात असली, तिफन जात असली, तर कसं जुन्या लोकांची एक भावना असते की नाही त्या बैलाची, त्या जोडीची, त्या तिफनची किंवा मग तो तिफन हाकलणारा जो व्यक्ती असते त्याची म्हणजे पूजा करायची असते. असं सोप्या भाषेत म्हटलं तर मग पूजा करायची असते. तर इथं एकदम घाई गडबडीत मी 2 पोळ्या टाकल्या होत्या, त्या नैवेद्य दाखवायचा असते, म्हणजे नैवेद्य दाखवायचा असते त्या बैलाले म्हणून. तर एकदम घाई गडबडीत टाकल्या आणि सकाळीच आम्ही दोघंजणं जे काही असते सामान घ्यायचं असते, काही काही हळद कुंकू अक्षत जे असतात ते घेऊन आम्ही वावरात निघून आलो होतो. आता इथं आशूचं पाणी पेरणं चालू होतं. तिथं बैलाचे मी पाय धुतले पहिले, पाय धुवून त्याला टिका लावला, त्याचं दर्शन घेतलं, ओवाळून घेतलं आणि त्याला नैवेद्य दाखवून दिला. आणि जे ती तिफन जुतली होती ते तिफनची पूजा केली थोडीशी. आणि जे ते माझे बाबा होते ते म्हणजे बाबा गावातले आहेत ते, म्हणजे नात्यानं बाबा लागतात, तर त्याईले टिका लावून त्याचंही दर्शन घेतलं, बैलाचं इथं दर्शन घेतलं. आणि आता म्हणजे हवा एवढी सुरू होती की तो डोक्यावर पदर अजिबात राहायचं नाव घेईना. तर मग तो कसा तरी माझ्या डोक्यावर पदर घेतला आणि तिकडल्या साईडनं गेली. म्हणजे पूजा करताना जरी डोक्यावर पदर असणं हे महत्त्वाचं असते. आपण तसं दिवसभर नाही घेतला तरी ठीक आहे, नाही काही प्रॉब्लेम नाही, घेतलं नाही घेतलं तरी कोणी काही विचारत नाही. पण कसं असते, कोणी जर म्हणजे एक व्यक्ती गावातला असेल किंवा मग मोठे व्यक्ती आहेत बुवा, आपल्यापेक्षा मानानं दानानं सगळ्या गोष्टीनं ते मोठे आहेत, त्याच्यासमोर जर डोक्यावर आपल्या पदर असला तर तेच चांगलं वाटते, दुसरं काय तेवढाच मानदान वाटते. म्हणून त्यासाठी मी काहीच असं घराच्या बाहेर जर मला जायचं असलं तर मी डोक्यावरचा पदर मी काहीच पडू देत नाही, डोक्यावर मला कंटिन्यू पदर राहते. आणि इथं जे बैलजोडी घेऊन आले होते हे गावचे पाटील होते. आता त्याच्या सुनवाऱ्या कशा राहतात त्या हिशोबानं मग म्हणजे ते कमेंट करतात दुसऱ्यावर, तर मग त्याच्यापेक्षा जाऊ दे, त्याच्यावर काही आपल्याला विषय काढायचं नाही, काही बोलायचं नाही. तर फक्त मला वावरात जे पेरणं होतं, मला जे म्हणजे मला आईबाबाचे संस्कारात जे त्यानं मला शिकवलं की बा वावर आहे आपल्या घरी तर त्याची पेरणं करायला गेलं तर डोक्यावर पदर घ्यायचा, काही म्हणजे जे मानदान आहे आपल्या मोठ्या, आपल्यापेक्षा जे मोठ्या वडीलधारे माणसं आहेत त्याचा जो मानदान आहे तो डोक्यावर पदर घेतल्यानंच त्यांचा मानदान मानल्या जाते. तर तू गावात आहेस ठीक आहे, तू शिकेलास त्याच्याबद्दल हरकत नाही, पण तू गावात आहेस, गावातलंच तुला शिक्षण आहे आणि तुझं सासरे गावच आहे, तर त्या हिशोबानं तुले ते मानदान ठेवावंच लागते. तर इथं तासं पाळणं चालू होते, कारण जे पराठी आहे ते पराठी पेरायची होती, तर ते पराठी पेरायसाठी तासं पाळणं चालू होते, म्हणजे ते काकर जे म्हणतात ते काकर पाळणं चालू होते. मग नंतर त्याच्यात पराठीचं बी टोपल्या जाईल, म्हणजे एक एक बी, एक म्हणजे 1-1.5 फुटाच्या अंतरावर एक एक बी पेरल्या जाते. तर ते समोर सासूबाई पेरताना तुम्हाला दिसेनच, कारण मी तर थांबली नाही जास्त वेळ वावरात, कारण आशू म्हणजे आशू थांबेच नाही वावरात, म्हणून त्याला मी घेऊन घरी आली होती. तर हे जे काकर असे पाडून घेतले होते तर त्याच्यात आत्याबाई म्हणजे सासूबाई मला एक एक बी टाकून ते त्याचं टोपणं चालू होतं. आता मी जसं की बोलली की सासूबाई तिकडे थांबल्या होत्या ताईच्या घरी, तर ते दुसऱ्या दिवशी सकाळीच निघून आल्या होत्या, कारण ताईला सांगितलं होतं की उद्या पेरणं आहे, तू उद्या लवकर ये. म्हणजे दुसऱ्या दिवशी सकाळीच आल्या होत्या आणि आल्याबरोबर दोघं मायलेकं हे असे वावरात टोप्यासाठी गेले होते. आता मला तर त्याईनं नेलं नाही, कारण वातावरण खराब होतो, आशू लहान आहे आणि त्याच्याच्यानं मला ते नेत नाहीत. तर आशूच्या बाबाला मी एवढंच म्हटलं होतं की बा तुम्ही थोडीशी क्लिप माझ्यासाठी काढून आणा, व्हिडिओ थोडासा तरी काढून आणा, म्हणजे पेरणं करताना. तर आता बऱ्यापैकी निघालं. म्हणजे आता हा व्हिडिओ 2-3 दिवसाचा आहे, पण 2-3 दिवस त्याच्यावर कंटिन्यू पाणी आल्या कारणानं जे कोंब असतात ते कोंब निघाले चांगले. तर काही दिवसात पराठीवर दिसायला लागीन, तेही व्हिडिओ मी तुमच्यासोबत शेअर करत जाईन. पण आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तोपर्यंत बाय.